सोलापुरात काळवीटांची पिण्याच्या पाण्यासाठी वणवण होत असून अनेक तलाव कोरडे असल्याने काळवीट पाण्याच्या शोधात उड्या मारत असल्याचं निदर्शनास आलं. काळविटांच्या पाण्याच्या शोधात असणारा व्हिडिओ पाहिल्यानंतर वनविभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील वनविभागात काळविटांचा पाण्यासाठी शोध सुरू असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून प्राणीमित्रातून याचा खेद व्यक्त होत आहे. याबाबत प्राणीमित्र पप्पू जमादार यांनी अधिक माहिती दिली.
सोलापूरचं यंदाच्या वर्षी चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान वाढलेलं आहे. त्यामुळे माणसांचे हाल होत आहेत, तर वन्यजीवांचं काय? म्हणून शासनाला विनंती आहे की वन्यजीवांच्या क्षेत्रात जे पाणवठे आहेत ते पाणी उपलब्ध करून त्यांची होणारी होरपळ जे आहे ते थांबवावी, जेणेकरून वन्य प्राणी महामार्ग ओलांडून जाणार नाही पाणीसाठी आणि त्यांचे ॲक्सिडेंट वगैरे थांबतील. तसेच ते इतर क्षेत्रात गेल्यामुळे त्यांचे शिकार होण्याचा मोठा धोका निर्माण होतो शिकाऱ्यांकडून, ते देखील थांबेल. म्हणून वन्यजीव क्षेत्रात जिथं कुठं पाणवठे आहेत ते सातत्याने त्यात पाणी उपलब्ध ठेवावं, एवढीच एक वन्यजीव प्रेमी म्हणून शासनाला विनंती आहे.